नमस्कार मित्र, आपण ऐकतो आहोत अण्णाभाऊसाठे यांच्या आवडी या कादंबरीतला हा दुसरा भाग. पुणे कोल्हापूर हा पोलादी मार्ग दुतर्फा असलेल्या गर्द झाडीतून नागमोडी वळणं घेत धावत होता आणि त्या मार्गावरून ती मोटार झेपावत होती. तिचा वेग सारखा वाढत होता आणि कोल्हापूरकडे भन्नाट पळत होती. बाजूचे प्रचंड वृक्ष भराभर मोटारीकडे येऊन तितक्याच वेगानं मागं झुगारले जात होते. त्या मोटारीत बसलेल्या प्रवाशांना आपण पाळण्यातच बसलो आहोत असं वाटत होतं. नागू सचिंत होऊन बाहेर पाहत होता. सूर्य मावळतीकडे निघाला होता. त्याची तिरपी किरणं सृष्टीला गोंजारत होती. गर्द हिरवी झाडी त्या मावळत्या प्रकाशात डोलत होती. नुकताच पावसानं आपला तळ उठवला होता, पण त्यानं निर्माण केलेला गारवा अजून धरणीच्या पोटात कायम होता. त्यामुळेच झाडाझुडपांना बिलवरी बहर आला होता. तो पाहून डोळे दिपत होते. किर्र झाडीत झाकलेल्या सह्याद्रीच्या विशाल ओळी दुरून साजऱ्या वाटत होत्या. प्रवासी ती शोभा पाहून तल्लीन झाले होते. ती सस्यश्यामला महाराष्ट्र धरणी पाहून कित्येक मनात दंग झाले होते. ती मोटार तेव्हा महाराष्ट्राच्या काळजावरून सातारच्या धरणीवर धावत होती. तिचा वेग वाढत होता. त्यांना वारा लाजला होता आणि तो खिडकीत येऊन किंचाळत होता. जणू ती मोटार त्याला मागं टाकून त्याचा अपमानच करीत होती. परंतु ती मोटार उंच सह्याद्रीच्या पायथ्याशी येताच फार तर मुंगळ्या एवढीच भासत होती. तो माणूस तसा पुढं आला आणि आपण उगीच भ्यालो. त्यापूर्वी आपण कुठंतरी पाहिला होता, पण मग त्याला भिण्याचे कारण काय? नागू आपल्या मनाला निर्भय करीत होता. नकळत त्याची मान वळली आणि डोळ्यांनी दगा दिला. नागू पुन्हा दचकून उद्गारला, धनाजी? आठवणींचं दार खाडकन उघडलं आणि ते शब्द बाहेर पडले. पुन्हा तो भयभीत झाला. त्याच्या तोंडचं पाणीच पळालं. आपला हा क्रूर मृत्यू हाडवैरी आपल्याच मोटारीत बसून आपल्याबरोबर प्रवास करीत आहे हे पाहून तो अस्वस्थ झाला. अरे रे, घात झाला असं म्हणून त्यानं समोर पाहिलं. धनाजी दरवाजाजवळच्या सीटवर बसला होता. आता आपली शिकार पळणार नाही असा भाव त्याच्या चेहऱ्यावर तळपत होता. त्याच्या हातातील तो कुऱ्हाडीचा दांडा उभा होता आणि त्याची तीक्ष्ण नजर नागूच्या मानेवर वज्रलेप झाली होती. वैरी काबूत आहे याचं त्याला समाधान झालं होतं. आता याला सोडायचं नाही, आपल्या वैरीची आज समाप्ती होणार या विचारानं धनाजी धुंद झाला होता.
आणि नागू बावचळला होता. त्याचं मन विचारचक्रात गिरक्या घेत होतं. हा भयंकर माणूस आहे, हा माणसातून उठला असावा, म्हणूनच तर तो बेदरकार दिसत आहे. याला जगण्याची इच्छाच नसावी. रामोशी लोक वाईट, ते डाव धरूनच घाव घालतात. हा धनाजी आज इतकी वर्षे ती वैराची आग पदरी बांधून बसला आहे, नव्हे तुरुंगापर्यंत आला आहे आणि आज आपली सुटका होताच यांना आपला पाठलाग आरंभला आहे. केवढे आश्चर्य! याला कसा टाळावा, कसा चुकवावा आणि कुठं जावं? त्यांच्या हातात ती काठी नव्हे, तो कुऱ्हाडीचा दांडा आहे. वेळ आली की हा कुऱ्हाड ठोकून तयार होणार आणि माझ्याकडं हत्यार नाही, मी कसा लढणार? मला वाटत होतं मी घरी जाईन, बापाकडं दयेची भीक मागीन, पुन्हा संसार करेल, लोक माझा अपराध विसरतील, मी कुस्ती खेळेन. 35 वर्ष म्हणजे काहीच नाही. एकाच वर्षात मी तयारी करू शकतो आणि करीन. पुन्हा मी फड गाजवीन, पुन्हा लोक मला हार घालतील, पैसा देतील. पण पण हे तर भलतंच झालं. तुरुंगातून बाहेर पडताच ही पीडा मागं लागली. माझी निराशा झाली. नागू मनाशी बोलत होता. नकळत त्याची मान वळत होती. डोळे त्याला चकवून धनाजीला पाहत होते आणि नागूचा जीव गुदमरत होता. मोटार पळत होती. मोटार पळत होती, तिचा पळ वाढत होता. मैलांचे दगड मागं सरकत होते आणि कराड जवळ येत होते. सूर्य एका डोंगरावर उभा होता. तो हळूहळू बुडत होता. सावल्या पूर्वेकडे तोंड करून नाग खाशेत होत्या. नागू स्वतःवर संतापला. डोक्यातील विचार त्याने झटकून बाहेर पाहिलं. त्याच्या डोळ्यांसमोर सूर्य मावळला. सज्जनगडाची आकृती दूर गेली. त्या सुंदर प्रदेशावर अंधार पसरू लागला. समोर वाढणारा अंधार पाहून नागूच्या काळजात धस्स झालं. तर गर्रकन वळून धनाजीकडे पाहिलं. आलं कराड! एक प्रवासी केकाटला. तसे सर्वच बाहेर पाहू लागले. कोयना पुलावर येताच मोटारीचा वेग कमी झाला. प्रवाशांनी खिशातली नाणी काढून कोयनाबाईला अर्पण केली, हात जोडले आणि मोटार कराड शहरात शिरून ST स्टँडवर आपल्या जागी थांबली. उतारूंनी कालवा केला. एकच पळापळ झाली. कुणी हॉटेलात मुरकंड दिली तर कुणी बिडी पेटवली. काही जण मुतारीकडे पळाले आणि भिकाऱ्यांनी खिडक्या धरल्या. भाजलेली मक्याची कणसं नाचू लागली. एका आण्याला दोन रावसाहेब असा गलका वाढला. एक घिसाडी कुऱ्हाडीची टोपली घेऊन खिडकीतून येऊन ओरडू लागला, असल पोलाच आहे बागणी चालीची कुऱ्हाड. घिसाड्याच्या त्या आरोळीनं एक प्रवासी चिडला आणि दुसऱ्याला म्हणाला, पाहिलं हा सातारा, हे सातारी लोक, यांना सर्व काय आहे पण एक नाही आणि ते म्हणजे डोकं. त्यानं स्वतःच्या डोकीवर टिचकी वाजवून दाखवली. मान वर करून घिसाडी म्हणाला, कसं काय डोसकं नाही म्हणता? अहो डोसकं हाय म्हणून कुऱ्हाड झाली की.
कशाला झाली? तो रावसाहेब चिडून म्हणाला, कुऱ्हाड झाली की माणसं माराया. अरे बाबा, तिकडचा गुजराती बनिया मुंबईत येऊन सोन्या चांदीचा व्यापार करतो, मोटारी उडवतो आणि तुम्ही इथे या कुऱ्हाडीचा व्यापार करून डोकी उडवता. म्हणूनच या जिल्ह्यात रोज खून होतात. खरं आहे तुमचं, पण खून कराय बी काळीज लागतं. ज्याच्या पोटात सशाचं काळीज हाय ते खून बघून मरतं, असं म्हणून घिसाडी पुढे गेला. ते ऐकून नागू दचकला. तोच मोटारीचा कर्णा वाजला. प्रवासी पळत येऊन आपापल्या जागी बसले आणि मोटार पुढे निघाले. मोटारीनं कऱ्हाड मागं टाकलं होतं आणि ती पूर्वीच्याच वेगानं इस्लामपूर जवळ करीत होती. बाहेर अंधार मी म्हणत होता. अंधारात चाकं चरचरत होती. आपलं काळीजच त्या चाकाखाली चिरडलं जात आहे असं नागूला वाटत होतं. तो स्वतःशी बोलत होता. वाईट झालं, आपण आज सुटलो आणि ही धनाजीची पीडा मागं लागली. अंधार तर असा झाला आणि धनाजी नक्कीच आपल्या मागं लागलाय. आज काहीतरी विपरीत होणार, काय करावं? गपकन मोटार काशीगाव स्टँडवर थांबली. तिच्या दिव्याच्या प्रकाशात समोर एक पाटी दिसली. वाटेगाव 2 मैल ही अक्षरं नागून वाचली. 2 उतारू उतरले, एक चढला. आपणही इथं उतरून सरळ वाटेगावला जावं आणि एवढी रात्र गोपाळ चौफुल्याकडं काढावी असा विचार त्याला सुचला. पण त्याचवेळी मोटार पुढे निघाली आणि नागूची निराशा झाली. त्यानं शांत बसण्याचा प्रयत्न केला, पण त्याला भीती शांत बसू देत नव्हती. ती विचारांची भूतं उठवून त्याला हैराण करीत होती. आता ती इस्लामपुरी येऊन जाईल, मग ही मोटार त्या वैराण माळावर त्या वडाच्या झाडाखाली थांबेल. तिथं मला उतरावं लागेल. तिथंच धनाजी उतरणार. तो या काळोखात मला 2 मैल तांदळवाडीला जाऊ देणार नाही. आई बाप, बहीण भाऊ, गाव आणि गावकरी कुणाचीच भेट होणार नाही. आज आपलं मरण निश्चित आहे. काय आहे नशीब, मी पाठीवर मरण घेऊन घरी जात आहे. हे सर्व त्या पापाचं फळ आहे. ते महापाप मला जाळीत आहे, गारद करीत आहे. खरंच ते महापाप होतं. बहीण भावाचं नातं रेशमासारखं मऊ आणि कापरासारखं नाजूक असतं, पण मी त्याची कदर केली नाही. आवडी माझी सख्खी बहीण याचा मी विचार केला नाही. ती देखणी तरुण आवडी, केळीच्या कोंबासारखी आवडी, त्या भयान रात्री, त्या ओसाड जागी, त्या आंब्याखाली, त्या ओल सावलीत नको नको म्हणत होती. हे पाप करू नको म्हणून हात जोडत होती, पाय धरत होती, मला सोड म्हणत होती, काकुळतीला येऊन अर्जवत होती, पण मी तिचं ऐकलं नाही. माझ्या डोळ्यात कैफ आला होता, मला धुंदी चढली होती, मला काहीच दिसत नव्हतं. मला आवडीची विनंती ऐकू येत नव्हती. माझी विचारशक्ती नष्ट झाली होती. आवडीची करुण विनवणी माझ्या कानात शिरली नाही. मी उन्मत्त होऊन तो दुराचार केला.
ती गरीब आवडी, प्रेमळ आणि निर्मळ आवडी माझ्या बळापुढं गलितगात्र झाली, पराभूत झाली आणि निपचित पडली. पुन्हा बोलली नाही. ती मानी करारी आणि बंडखोर आवडी शांत झाली. मी ते पहापाप करून मोकळा झालो. काय तो भयंकर प्रसंग, ती रात्र आणि ते कृत्य, त्याचंच हे प्रायश्चित आहे. 12 वर्ष भोगूनही ते संपत नाही, संपणार नाही. ते मसनापर्यंत माझा पाठपुरावा करूनच थांबणार आहे. आपल्या देखण्या बहिणीची, आवडीची आणि स्वतःच्या त्या कुकर्माची भयंकर आठवण होऊन नागूचे डोळे आसवानी भरले आणि त्यानं पुन्हा परतून पाहिलं. पुन्हा त्याचं मन भीतीच्या वरवंट्याखाली रगडलं गेलं. पण त्याच क्षणी इस्लामपूरच्या पांडू पहिलवानाची त्याला आठवण झाली. जुना पहिलवान, दोस्त नि वस्ताद, यावेळी नक्कीच मदत करील. त्यानं एक रात्र जागा दिली की त्याचे डोंगरा एवढे उपकार होतील. आणि पांडू तसा दिलदार माणूस आहे, तो मला तरी अंतर देणार नाही. एवढा जवळचा माणूस कसा दुर्जन होईल? इस्लामपूर आलं की पांडूकडे जायचं. नागूनं पुढचा विचार केला. पांडूच्या नावानं त्याला धीर दिला. पांडूनं मदत केली तर मी कुणालाच भिणार नाही. एक नव्हे 100 धनाजी येऊ दे, डरणार नाही, असं म्हणून त्यानं मनाची तयारी केली आणि इस्लामपूर येऊन आदळलं. मोटार थांबताच प्रवाशाने एकच गोंगाट केला. दारात झिंबड झाली. उतरणारे चढणाऱ्यांवर खेकसू लागले. चढणारे उतरणाऱ्यांना रेटू लागले. अरे माग सरास, सारून घ्या. या हलकल्लोळात नागून संधी साधली आणि मोटारी बाहेर पडून तो पळत सुटला. पांडू वस्तादाचं घर आठवीत तो एका गल्लीत शिरला. गावात सामसूम झाली होती. सर्व कवाडं बंद होती. माणसं निजली होती. वातावरण भकास झालं होतं. नगरपालिकेचे दुबळे दिवे कसे तरी जळत होते. कैकाड्यांची डुकरं सामुदायिक टोळांनी गावाची घाण पोटात भरत होती. कैकाड्यांची डुकरं सामुदायिक टोळ्यांनी गावाची घाण भरत होती. वडारांची गाढवं ओल सावलीत उभ्या उभ्या आराम करत होती. एखादं गाढव मध्येच तीन ताल भुंकून गावाची निजमोड करीत होतं. नागू कावरा बावरा होऊन एका दारात आला. अंगणात पडलेल्या एका म्हाताऱ्याला हलवून त्यानं विचारलं, अहो पाहुणं, पांडू वस्तादाचं घर कुठं आहे तेवढं सांगा. मोहरं जाऊन तिसरं घर. म्हाताऱ्यानं डोळे झाकून उत्तर दिलं आणि नागूने पळत जाऊन ते दार ठोठावलं. उशिरानं पांडू वस्ताद नावाचा एक हाडाचा सापळा बाहेर आला. तो उघडा बंब होता. त्यानं फक्त पहिलवान म्हणून लंगोट नेसला होता आणि तो घडोघडी जांभया देत अंग खाजवीत होता. तो नागूकडं मुळीच पाहत नव्हता आणि बोलत नव्हता. कुठंतरी पाहत जिकडं हात जाईल तिकडं खराखरा खाजवीत होता. नागू चुळबुळ करीत म्हणाला, कसं काय पहिलवान, बरा आहे का? आणि पांडू वस्ताद टिळी खाजवीत म्हणाला, होय हाय की बरं, पण म्या पैलवानकी सोडून माहिंदाळ दिवस झालं. तुम्ही कंच्या गावचं? हे ऐकून नागू अवमानित झाला. म्हणाला, काय म्हणता, मला तुम्ही ओळखलं नाही? नाही बा देवाच्यान. एवढं बोलून पांडून तोंड पसरून प्रचंड जांभई दिली आणि तोंड पसरून आपल्या डोसक्यात नाही आलं हे शब्द त्यानं कसे तरी उच्चारले. अहो असं कसं वसतात? नागू चरफडून म्हणाला, मी तो तांदूळवाडीचा नागू चौगुला. अहो मी तुमच्याच तालमीत कुस्ती शिकलो, तुम्ही माझे वसतात, तुमचा माझ्यावर फार जीव होता. असं असं आत्ता आलं डोसक्यात, पांडू डोकं खाजवीत म्हणाला. म्हणजे ती सख्या भणीची भानगड करून तुरुंगात गेल्याला? पांडूच्या या शब्दानी नागूच्या जिव्हारी घाव घातला. त्याला मोठा धक्का बसला. तो काहीच बोलला नाही. पण पांडू खाकरून अंगाला आळोखे पिळोखे देत हाडं सैल करीत म्हणाला, बरं पर अशा अपराधी येणं का केलं? आजच मी सुटलो, म्हटलं सहज जाता जाता भेटून जावं. नागू म्हणाला, आणि आजची रात्र मला जागा द्या, सकाळी मी जाईन. छ्या छ्या, तेवढं बोलू नका. पांडू भकास चेहरा करून लटकच हसत म्हणाला, अजून तशी रात्र झालेली नाही आणि तांदळवाडी काही लांब नाही. शिवाय माझी वाईच अडचण आहे. म्हणजे बाळंतपणासाठी काल माझ्या चार लेकी आल्या त्या. तुम्ही ती भनीची भानगड केली ते आणि म्या तुम्हाला घरात जागा दिली हे जर का त्या पोरीसनी समजलं तर त्या पोरी माझी जोड्यानंच गुळगुळीत हजामत करतेली. देवाच्या असं म्हणून त्यानं काखावर करून बगला खाजवायला सुरुवात केली. नागू रडकून येऊन म्हणाला, पेलवान, माझ्या मागं पिढा लागली आहे, मला यावेळा नाही म्हणू नका. तो धनाजी रामोशी माझ्या मागं लागलाय, तो अशा रात्री माझा खून करेल, तेव्हा कृपा करून मला आसरा द्या. अरे देवार, मग तर बोलूच नका. पांडून स्पष्ट नकार दिला आणि त्याच वेळी एक प्रचंड सावली दुरून येऊन पांडूच्या भिंतीवर स्थिर झाली. त्या सावलीच्या हातात आता कुऱ्हाडीची आकृती दिसत होती. सावली पाहून नागू गांगरला. भिंतीकडे बोट करून म्हणाला, पहिलवान, ही ही बघा. आणि ती सावली पाहून पांडू घाबरला. म्हणाला, मी दार उघडतो, मग माझ्या घरात शिरून परसदारानं पळा.
बरं, एवढं तरी करा, नागू म्हणाला आणि पांडूनं दार उघडून नागूला घरात घेतला आणि लगेच परत दारावाटे बाहेर घालवला. मग दोन्ही दारं बंद करून पटकन अंथरुणावर पडला. त्यानं बाहेरचा कानोसा घेतला. कोणीतरी पळत पळत पुढे गेलं. जाऊ दे तिकडं, कुत्रा जाणं आणि चमडं जाणं, असं म्हणून त्याने डोळे झाकून घेतले. नागू पळत होता. जीव मुठीत घेऊन तो दौड मारित होता. त्यानं मृत्यूला चकवलं होतं. आजचं मरण उद्यावर लोटलं होतं. त्यानं सरळ मार्ग सोडून आडमार्ग धरला होता. गावाची, माणसांची, दोस्तांची त्याला भीती वाटत होती. आपल्याला कोणीही आसरा देणार नाही याबद्दल त्याची खात्री झाली होती. पांडूच्या वर्तनानं तो पोळला होता. तिथून पुढं आपण कुणा दोस्ताकडे मुळी जायचं नाही असा त्यानं निश्चय केला होता. पांडूच्या शब्दानं नागूला आपल्या बदलौकिकाची कल्पना आली होती. आईबाप, गणगोत, दोस्त, मित्र जर असं वागतील तर आपला हा जन्म व्यर्थ आहे. त्या जगण्यात राम नाही. मग तुरुंगच बरा होता, तिथे भीती तरी नव्हती. पण हे काय? नदीला महापूर येतात, पण अखेर पाणी निघून जातच ना. पाणी जाग्यावर राहत नाही. निर्जीव दगड जागा सोडतो, दगडाचा देव होतो, लोखंडाचा कठीणपणा जाऊन ते मेणासारखे मऊ होते. मग माझेच पाप का दडत नाही? त्यावरच तेवढी माती का पडत नाही? माझा अपराध मेरूसारखा अचल आणि अक्षय कसा, तो का दडत नाही? लोक त्याला का विसरले नाहीत? अशा अनंत विचारांचे काहूर डोक्यात घेऊन नागू पळत होता. काळोखात धडपडत होता, थांबून दम घेत होता आणि पुन्हा पळत होता. तो तांदळवाडीच्या शिवारात शिरून गावाकडे फिरला. तोच त्याला पुन्हा संशय आला. धनाजी इस्लामपूर शोधून नक्कीच तांदळवाडीला येणार, तेव्हा आपण सरळ डोंगरात जावं. थोडं थांबून मग पुढं काय करायचं ते ठरवावं, असा विचार करून तो पुन्हा डोंगराकडे वळला. एका उंच जागी जाताच त्यानं उभ्यानं अंग टाकलं. तो फार दमला होता. त्याचं अंग ठणकत होतं आणि पोटात भूक भडकली होती. तो बराच वेळ तसाच पडला. डोंगर शांत होता. वातावरण मरगळीला आलं होतं. या डोंगरात आपण सुरक्षित आहोत, आता भीती नाही असं नागूला वाटत होतं. पण दुसऱ्याच क्षणी तो स्वतःला विचारित होता, जर तो धनाजी इथपर्यंत आला तर? माग काढणं हा रामोशांचा धंदाच आहे, मग काय? त्यानं कानोसा घेतला. जवळच एक ओघळ होती. पाणी खळखळत तळवटाकडं पळत होतं. नागूला आनंद झाला. त्यानं हळूच उठून पोटभर पाणी पिऊन भूक शांत केली आणि पुन्हा आपल्या जागी येऊन पडला.
उशिरानं चंद्र उगवला. दाही दिशा उजळल्या. हिरव्या वनराजीवर रुपेरी रंग लवंडू लागला. नागूला आनंद झाला. त्यानं चटकन उठून खाली तळवटाकडं पाहिलं. तांदळवाडी दिसत होती. पलीकडं वारणा नदीचं पात्र उन्हात पडलेल्या तरवारीसारखं दिसत होतं. आपण आताच गावात जावं, घरच्या माणसांना भेटावं, भाकरी खावी आणि पुन्हा डोंगरात यावं. काही दिवस असंच करावं. गाव भावकी यांचा कल पाहावा, त्यांचं पाठबळ उभं करावं आणि मग धनाजी पुढं उभं राहावं, असा विचार करून तो उठला आणि मांजराप्रमाणे हळूच गावात शिरून घराकडे निघाला. गाव निश्चित पडला होता. रातकिडे चिरकत होते. मध्येच एखादी पाल कुचकुचत होती. वातावरण सुन्न झालं होतं. नागू आपल्या घरापुढे आला. त्यानं कानोसा घेतला आणि हाक मारली, आई! बयाबाईनं दार उघडलं, दिवा लावला. नागूला पाहून तिला हुंदका आला, पण दाताखाली ओठ धरून तिनं तो गिळला. 12 वर्षांनी ती आपल्या मुलाला पाहत होती, पण सोप्यात निजलेला तात्याबा तसाच पडला होता. घरात पोरबाळ जागी झाली होती. चौकटीच्या आत सारजा बुजून बसली होती. कवा सुटलास? बयानं विचारलं. आजच. कसं काय? सर्व खुशाल आहेत? नागून शांतपणे विचारले. समधी बरी आहे ती, बया उतरली. अक्का कधी सुटली? 4 महिने झालं. नांदगावला गेली होती का? होय, पण मालकानं घरात घेतली नाही. नागूला पाहून घरात पोरबाळ दचकली होती. कळत्या पोरी घाबरल्या होत्या. नागूच्या सुटकेने आनंद होण्याऐवजी सर्वांना दुःखच झालं होतं. त्या सर्वांना आवडीची आठवण झाली होती. तात्याबा जागाच होता. त्याच्या डोळ्यापुढे आवडीची ती देखणी मूर्ती उभी राहिली होती. तो रडत होता. नागू नंतर म्हणाला, आई, आबाला उठव की. कशाला? तात्याबा उठून बसत म्हणाला, उठून काय करू? तू कुठं लढाई मारून आलास? मी म्हणतो तू या घरला आलासच का? घराण्याचं नाव इब्रत नरकात घालणारा तू, तुला काय म्हणावं? मग बाकी काय राहिलं? नागू चरफडत म्हणाला, सगळं म्हणून घेतलं, पण मी म्हणतो हे म्हणणं कुणाचं? तुमचं एकट्याचं का? आणि माझं एकट्याचं नवं. तात्याबा वैतागून म्हणाला, या घराचं, या गावाचं, या खोऱ्याचं, साऱ्या गणगोताचं, साऱ्या आलम दुनियेचं हेच म्हणणं की तू गैर गैर वागलास.
ठीक आहे, असू द्या, पाहू पुढं कधीतरी. नागू खचलेल्या स्वरात म्हणाला, आई मला भाकरी बांधून दे, एक घोंगडं दे, मी जातो. बयानं चार भाकरी चटणी बांधली, एक घोंगडं दिलं आणि विचारलं, कुठं जाणार? ते कसं सांगू असं म्हणून नागू उठला. खुंटीची कुऱ्हाड घेऊन म्हणाला, आई आता मी फार दूर जाणार नाही, फार दूर जाऊन आलो. आता मला पुन्हा दूर लोटू नका. मी तुरुंगातून सुटलो आहे, पण मी सुखात नाही. माझं मरण माझ्या पाठीमागं लागलाय. तुम्ही मला आधार दिला तरच मी जगेन, नाहीतर माझा भरवसा नाही. माझा तो एकच अपराध पोटात घेऊन मला क्षमा करा. पुढं तो बोलू शकला नाही. त्याचा कंठ दाटला आणि बयाबाईनं कपाळावर हात मारून घेतला. आईच्या काळजाचं पाणी पाणी झालं. ती स्वतःच तोंड दाबून रडू लागली. तिच्या आसवानी नागूला क्षमा केली, पण आवडी, नागूचा तो गुन्हा आणि त्यामुळे चौगुले घराण्याचा झालेला दुर्लौकिक याचं काय, हा प्रश्न कायम होता. नागू मग थांबला नाही. तो सरळ डोंगरात गेला. ओगळीकाठी बसून त्यानं भाकरी खाल्ली, पाणी प्याला आणि झाडाखाली घोंगडा अंथरून उतारा पडला. पोटावर कुऱ्हाड घेऊन तो आकाशात पाहू लागला. गगनात चांदण्यानी गर्दी केली होती. तो मोकळा वारा, तो सुंदर प्रदेश, ती आनंदी वृक्षराजी, तिथं भिंत नाही, बॉर्डर नाही, दंडाबेडी नाही, जे आहे ते सर्व मुक्त आहे, स्वतंत्र आहे. इथं जगावं आणि याच वातावरणात मरावं असं त्याला वाटलं. परंतु लगेच आपण घर असून आज वनवासी आहोत याची जाणीव होऊन तो दुःखी झाला. आठवणीनं आठवणी डिवचल्या आणि पुन्हा त्याच्या मनात काहूर उठलं. आपलं होतं कसं आणि झालं कसं? पूर्वी चांगलं होतं, आज वाईट झालं आहे आणि जे वाईट झालं आहे ते आवडीमुळं झालं आहे. आवडीचं नाव त्याच्या जिभेवर येताच आवडीची सुंदर मूर्ती त्याच्या डोळ्यापुढं तरळू लागली. ती आनंदित आवडी कधी हसत होती तर कधी तोंडाला पदर लावून मान तिरपी करून लाजाळूच्या पानाप्रमाणे अंगाचा मुटका करून घेत होती. मध्येच संतापत होती, रडत होती, तर मध्येच तो दिनवारा चेहरा करून हात जोडत होती. नागू पाहत होता. जखमी पाखरासारखा चरफडत आवडीची नाना रूपे तो पाहत होता. मग त्याला सहन झालं नाही. तो वेडावला आणि ओरडला, आवडी! मग त्यानं डोळे मिटून घेतले आणि लगेच त्याच्या बंद डोळ्यापुढं प्रसंगांची एक माळ साकार होऊन सरकू लागली.